हाय, राम राम जी. चला आता मस्तपैकी सकाळची सुरुवात. सगळ्यांना गुड मॉर्निंग, राम राम जी. झाला असेल सकाळ तुमची सुद्धा. हा, माझी तर लवकरच झालेली आहे. हा, तर चला आता स्वयंपाकामध्ये दाखवते. मग परत आज मला उशीर पण व्हायला लागलेला आहे. आपण भेटू परत रानात. आजची रेसिपी दाखवते तुम्हाला काय आहे आपली. हा हा आजचा आहे आपला चौथा दिवस. चार दिवस झाले, चार. हा, चौथा दिवस आहे आज रानातला. चला रेसिपी दाखवते मी तुम्हाला. चला, कढईमधलं राईचं तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आणि आज बनवायचं आपल्याला कारलं. कारलं मस्तपैकी कारल्याची भाजी असं भरून ठेवलेलं आहे. हा मसाला वाटलाय ना, हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया, अजून काय शेंगदाणे, हळदी, नमक सगळे. चला आता मस्त टाकते मी शिजायला हे कारलं. आता हे राहिलंय अजून भरायचं, तर जाऊ दे आता भरल, आणि नाहीतर मग गरम गार झालंय तेल सुद्धा. कशी वाटली रेसिपी आजची? छान छान आहे का नाही? हा. तर चला हे बघा, आज मस्तपैकी कारल्याचं कालवण हम्म आणि ज्वारीची भाकरी, गव्हाच्या रोट्या. आजची रेसिपी आपली अशी आहे बरं का. हा, आता तुम्हाला आता तुम्हाला मला वाटतं भेटेल मी, कारण लय काम आहेत अजून, लय म्हणजे लय काम राहिले. हा, रानातच भेटेल आता मस्तपैकी. मीठ जरा कमी वाटतंय मला, मीठ टाकून घेते आणि जरा हळदी पण टाकायची बरं का. हा का, मस्त हिरवी मिरची शेंगदाणा भाजून घेतलं चांगलं. हम्म सगळं चालतच काढलं आणि मग केलंय बघा. हो का, हो का, असं सोलून घेतलं शेंगदाणा, भाजलं चांगलं पहिलं आणि छानपैकी भाजून मग बनवलंय बघा. आणि त्यात थोडंसं हे तेल टाकायचंय. हे तेल काय माहिती कोणचं आहे, सांगू का? हे बघा, हे तेल आहे आपलं कचरी घातली होती मी लोणचं. थांबा उघडून दाखवते मी. ह्यात तेल टाकायचं जरा लय छान लागतं अजून. तर हे का, हे का हे तेल हे ना तेल कशाचं आहे माहितीये का? आंब्याचं लोणचं असो, गाजराचं लोणचं असो, कशाचं का लोणचं असो ना, जर का हे तेल जास्त झालं ना आपल्याकडं, आता लय तेल आहे, आता ह्याला काय करायचं, कशाला वेस्ट लावून जाऊन द्यायचं, तर हे जे आहे ना हे सगळे मसाले असतात तेलामध्ये, तुम्हाला माहिती आहे लोणच्यामध्ये सगळे मसाले असतात. आणि ते तेल आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं आहे ना स्वयंपाकाच्या टायमाला आहे ना असं भाज्यांमध्ये असं टाकलं का नाही थोडंसं एक चमचा असं तेल टाकायचं ह्या का असं. काय चव येते भाज्यांना, काय चव येते, तुम्ही करून बघा. जर उरलेलं असेल ना तुमच्याकडे असं तेल लोणच्याचं तर वाया जाऊन द्यायचं नाही ह्या का असं. आणि मग ह्याचा वास सुगंध आणि ह्याचा चव बघा मग तुम्ही कशी लागती. हा तर मी असंच करत असते बघा, वाया आपलं काहीच जात नाही ह्या का, काही सुद्धा वाया जाऊन देत नाही. ह्यात मसाला पण नाही अजून ह्या बघा. तर आता ह्यातला मसाला थोडासा टाकणार आहे मी. आणि मग बघा तुम्ही खाऊन कसं लागतं लोणचं आणि कसं लागतंय कारलं. भेटू आपण आता रानात. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आजचा आपला चौथा दिवस आहे बरं का हा रानातला. आता बघा कसे चालल्यात हा का दिसत्यात, दिसत असतील. चला चला आता आजचा आपला चौथा दिवस आहे. आणि दिसतंय का तुम्हाला त्या का ह्या का ह्या का ह्या का इथं ह्या का हे एवढं करून ठेवलंय बघा. पाच गमिले टाकले हो का हे, अयो पाच गमिले टाकले, पाच झालेत गमिली. आता वारं सुटलंय चांगलं मस्तपैकी. पाणी तर झालंय लय गरम झालंय पाणी हो का, हा का लय गरम झालंय पाणी. आणि बसले आता तिथं उन्हातच चालू आहे बरं का काम माझं. लय कंटाळा आल्या का झालंय. जरा वेळ आराम करते आणि मस्तपैकी परत सुरुवात करते है ना. उन्हात लई ऊन लागतंय. काय चाललंय तुमचं? बरे आहेत ना सगळे? तर अशा रानातली कामं असतात, हातापाय मजबूत पाहिजेत कामं करायला. मेहनत करा, हा मेहनत करत राहावं माणसाने, कुठंच हार नाही मानणार आणि कुठंच कमजोर नाही राहणार. लय ताण लागली, लय ताण लागली, पण आपली मेहनत नाही सोडायची.
मेहनत करत राहावा, आपलं वय सुद्धा आड येत नाही. उलट जेवढं चालसाल आणि जेवढं करसाल ना कामं तेवढं अजून चांगलं मजबूत होती आपली काठी, कदकाठी अजून मजबूत. हा, आता माझ्या दोन तीन दिवस पायात दुखलं, हातात दुखलं, कमरत दुखलं. आ आपण मी हार नाही मानली, रोज आलीच म्हणलं जाऊ द्या, कवर दुखणं दुखण्याला हरवायचं म्हणलं. हम्म, आपल्याला दुखणं हरवतंय का आपण दुखण्याला हरवतंय का दुखणं आपल्याला हरवतंय ते बघायचं म्हणलं. पण काय नाही, काय नाही त्रास होत. <coughs> पहिल्या दिवशी आल्याच्या नंतर तर सकाळ सकाळ आहे ना असं उठूच वाटलं नाही खाटातून. साडेचार पावणे पाच वाजता उठायचा प्रयत्न केला, उठूच वाटलं नाही. जबरदस्ती उठली, म्हणलं नाही उठली की मग राहिलंच म्हणायचं. मग मग त्याच्यामुळं म्हणलं चला, हा काम केल्याशिवाय भाग नाही. तर आपलं काम केलं म्हणून मस्तपैकी हा का हे काम करत राहावा. खरं सांगते मी, आपल्या शरीरासाठी सांगते. हा, नाही तर पोरं म्हणतात मम्मी नको जाऊ, मम्मी नको जाऊ, तू राहू दे. हं, पण म्हणलं नको बाबा, <coughs> जाऊ दे म्हणलं. पाणी पिते, लय ताण लागली, गरम पाणी आहे. हा हा लय गरम पाणी झालंय. अयो, सावलीला बसली हो. ह्या का लिंबाचं आणि पेरूचं झाड आहे, लिंबाचं आणि पेरूचं झाड आहे. का माहिती आहे का? कारण आहे ना इथं आहे ना ह्या ह्या ज्या रानात आहे ना, आता मी ह्या रानात लागलेली, तुम्हाला दाखवते मी. त्या का त्या रानात लागलेली मी. आणि त्या रानात आहे ना कमीत कमी चार पाच दिवसाचं आहे बघा. काय होतंय बरं ह्याला, कमीत कमी चार पाच दिवसाचं आहे. चार पाच दिवस आपलं निवांत चालतंय बघा ह्याच्यातूनच. कमीत कमी जरी म्हणलं चार पाच दिवस, इथं वीस पंचवीस किलो कुठं नाही गेलं त्या रानातलं. हा, आता ह्या रानात तर तीन दिवस काढले मी, आज चौथा दिवस मी त्या रानात शिरली. आता काय ह्यो एक ह्यो जो एक एकर आहे ना, ह्यो तीन दिवस मी घातला पालता, म्हणजे केला तीन दिवस एका एक एकरामध्ये. तेवढ्या ओंब्या आपल्या याचल्या, बसून उठून वाकून. हम्म, तब्येत पण चांगली होती आपली, छानपैकी राहते. आणि त्याच्यानंतर आज चौथा दिवस आहे मी ह्या रानात शिरले बघा. आणि ह्या रानात असं आहे चांगले आपले चार पाच दिवस निव निवांत आरामशीर निघतील. हां, कमीत कमी चार पाच एकर राव वावर आहे बघा एवढ्या एवढ्यातच. मला लांब जायची गरजच नाही आहे, घराच्या जवळच आहे अगदी. तर तेवढ्यामध्ये आपलं जेवढं होईल तेवढं होईल, आहे का नाही? हां, तर चला आता मी एकटीच बसलेली तुमच्या संग गप्पा मारत. मग म्हणलं चला तुमच्या संग गप्पा मारा झाडाखाली बसून यावं का, है ना. छान हवा लागते. पण आता जाऊ दे, कवर बसायचं, बसलं की मग बसूच वाट. सकाळपासून बसत नाही मी, फक्त एकदा बसते पाणी प्यायला आणि मग तुमच्या संग बोलायला. एकदा पाणी पिती परत लागते कामाला, मग दुसऱ्यांदा पाणी पिती. आणि हो का आता ही बाटली संपली, आता एवढं राहिले पाणी बघा, एक बाटली आणत असते मी. तिसऱ्या वेळेस तर मग करून एक दोन अजून गमेली करते आणि मग घरीच पोचायचं आपलं, जेवढं का होईना. आणि तुम्ही बघितलं घरी किती जमा झाले आपलं, झाले का नाही? तर असेच आहेत काम, असंच करत राहिलं तर होईल. तुम्हाला दाखवते मी आता तिथं बसूनच, आता जिथं मी काढते ना ओंब्या तिथं आता मी स्टँड तर काय आणलं नाही बरं का, पण हातानेच दाखवेल मी. चला, तुम्हाला माझं व्हिडिओ बोर तर नसेल ना वाटत ना? नाही ना वाटत बोर? हां, काय नाही हो, मेहनतीचं आहे आपलं, जे पण दा आहे ना ते दाखवते तुम्हाला मी. माझं हेच उद्देश आहे आपलं, मेहनत करत राहावा, मेहनतीच्या पुढं काही सुद्धा नाही आहे. हा देव परमेश्वर फ मनाने फळ देतो. आपल्या मेहनत करत राहायचं आणि करत राहायचं, कवा नाही कवा तरी त्यालाच त्यालाच माया दया येते, आहे का नाही? हां, आणि तुमच्यासारखं तुम्ही आहेत ना, तुम्ही यूट्यूब फॅमिली, तुम्ही पण कवा नाही कवा बघसालच की माझे व्हिडिओ, की ताईचे व्हिडिओ छान असतात, कसे का असा आपलं बोलते साधा बोळ जसं असेल तसं. हां, आपल्याला आहे ना जास्त काय येत नाही, जसं माझं असेल ना तसं मी तुमच्या पुढं आपलं सांगत असते. हां, तर ऋषी रोहनचं लग्न ठरलं ते पण सांगितलं. हां, अजून आपल्या घरातली कामं ते पण दाखवते. बाहेर इकडं बघा, हो का इथं बसलेली मी, हो का ह्या सावलीला, हे ह्या सावलीला बसली अशी मस्तपैकी. आणि आता ह्या का आपलं तेवढं झालेलं आहे बघा, दिसतंय का? थांबा दाखवते. हे का एवढं झालेलं आहे आपलं. हे हां, आणि आता अजून ह्या का त्या रानात लागलेलो आहे आपण, त्या रानात लागलेली आहे. आणि त्या रानातलं असं एक चार पाच दिवस चालेल बघा काम. आता ह्या रानात, ह्या ह्या रानातलं आपलं आहे ना, ह्या रानातलं आपण तीन दिवस फिरलो बघा. हे तीन दिवसाचं झालं काम केलं आपण. आता चौथा दिवस आपला ह्या रानात आहे, ह्या का इकडं. तर आता हे चार दिवस ह्यात आरामशीर निघत्याल. ह्या का तेवढं झालं ना, अजून एक दोन गमिले तर मी करूनच जात असते, तवर काही जात नाही. ह्या का बघा तुम्हाला आहे ना हे रोज रोज दिसत नाही बरं का. जेव्हा माझं इकडे काम असत्याल तेव्हाच तुम्हाला माझे इकडे व्हिडिओ दिसत्याल. तर तुम्ही बघून घेत जावा आपल्या इकडचं हरियाणाचं वातावरण कसं आहे. हरियाणाचे लोक, हरियाणाचं वातावरण, हरियाणाचं रानं, शेत, झाडं, हे बघा सगळं बघून घ्या. हां, परत म्हणू नका ताईने आम्हाला काय दाखवत नाही, पण हे बघा जसं माझ्या पुढं आहे ना सगळं तुम्हाला दाखवती. हरियाणामध्ये एक असतं रानामध्ये, आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये काळी माती आहे आणि इकडं सगळी पांढरी माती आहे. हे बघा ही जी आहे ना सगळी अशी पांढरी माती आहे, रान सगळं पांढऱ्या मातीचं आहे. हा, पांढरी माती दिसणार तुम्हाला. आणि आपल्या इकडे कशी काळी भोर अशी माती असते बघा रानातली. हा, तर इकडं सगळं असं आणि वाळवाट वाळवाट सारखं असं. रेती कशी असते आपली रेती राजस्थानमध्ये, राजस्थान जवळच लागते बरं का आपल्याला. राजस्थान पंजाब हे लय जवळ आहेत. तर आहे ना तसं रेती कशी असते तिकडं तशी रेती आहे इकडं. आपल्या इकडं कसा एकदा पाऊस झाला थोडा की असा चिखल होतोय, मरणाचा चिखल होतो. तसं इकडं चिखल होत नाही. किती जरी पाऊस झाला आणि किती जरी चिखल झाला आणि त्यात पाय टाकला का नाही, पाय आरामशीर जसं काय धुतल्यासारखा निघतो बघा. आणि नाही तर आपला चिखलामध्ये पाय अडकले ना आपल्या तिकडं काळ्या मान रानात मातीत, तर मग आपल्या इकडं पायाला असा बुटच निघतोय तयार होऊन. <laughs> चिखलातून पाय काढायचं म्हणलं ना की डायरेक्ट बुटच तयार होतंय बघा पायाला. हा, आणि जर का इकडं आहे ना, इकडं आपण किती जरी चिखल असला त्यात पाय टाकला का नाही, असं मनाने पाय असं धुतल्यासारखा वर निघतो. तर चला आता हे अशा माझ्या तर चला आता ह्या अशा माझ्या गप्पा आहेत ना लय सारख्याच राहतील. हा, तर मी काय पण बोलत असते, बोलते ना हो. हा, त्याच्यामुळे आहे ना खरंच सांगते मी, इकडं पाऊस झाला ना, इकडं पाऊस झाला का नाही, इकडं असे पाय मस्त स्वच्छ निघतात, म्हणजे चिखलामध्ये रवले तरी. आणि आपल्या तिकडे चिखलात पाय रवलं का नाही बुटच तयार होऊन निघतोय. <laughs> तर चला आता ह्या गप्पा कोण जर शेजारी कुठे असेल ऐकत असेल तर म्हणते का हिला भूतबीत लागलं का, एकटीच लागले बडबड करायला, कारण हरियाणामध्ये कोण व्हिडिओ बनवत नाही. हा, माझी एकटीची बडबड ऐकून म्हणते हिला लागलं भूतबीत काहीतरी. <laughs> तर चला आता थोडंसं पुढं दाखवते अजून. हा, हाय राम राम जी. चला आले बर का, मस्तपैकी रानातून आले, जरा वेळ आराम केला. हा, लय ऊन लागलं होतं त्याच्यामुळं मस्त आराम केला. आणि आराम करून आता वाजले चार, ऋषीचं टायमिंग झालं, कारण ऋषी उठला नव्हता. मी आली तेव्हा ना ऋषी उठलाच नव्हता, मग त्याला काही नाही मी उठवलंच नाही. मला त्याची ना रात्री पाळी चालली, म्हणलं चांगली झोप होऊ देऊ त्याची आणि नंतर जेवावं. तर ते उठलाय चार वाजता.
आता तो चार वाजता उठलाय म्हणल्यावर आता काय जेवायचे मग? रोहन संग मी काय जेवणार सांगा बरं? रोहन संग काय जेवायचे मग मी? त्याच्यामुळे मग म्हणलं आता काय करायचं माहितीये का, आपला चहा बनवलाय मस्तपैकी, थोडंसं नमकीन आणि चहा. नमकीन म्हणजे फरसाण हो, तेच करणार. मग संध्याकाळी जेवण मग आहे ना, आता जेवली ना चार वाजता, मग संध्याकाळी काय होतं माहितीये का, भूक नाही लागत. मग त्या संग नाही जेवली ना, लाईट नाही बरं का, हो का लाईट नाहीये, दिसतं का पंखा बंद आहे. त्या संग नाही जेवली की मग ते म्हणतं मम्मी माझ्या संग जेव, असं होतंय. त्याच्यामुळे आता आणि आली मी कावा तीन वाजता आली रानातून, पावणे तीन तीन वाजले होते. आल्यावर आंघोळ केली, एक तास मर निवांत आराम केला पहिला, तर रिलॅक्स झाली चांगली. आणि आता चार वाजता हे उठलाय, चहा बनवते आता. या सगळ्यांनी चहा प्यायला दूध दे रे त्यातला. चला ऋषीला जेवाय वाटते. सकाळी तुम्हाला माहितीच आहे मी काय बनवलं होतं, कशाची रेसिपी आहे, हा दाखवते तुम्हाला. रिशू, हाय रिशू,
हाय.
झाली का चांगली झोप झाली ना तुझी? मस्तपैकी झोप झाली त्याची. आता त्याला जेवायला वाढते. चला आता मस्त चहापासून सुरुवात, कारण चहाच पिणार आहे आता मी. या सगळ्यांनी एका दूध टाकते जरा मस्तपैकी आणि चहा. हा चहा दुधाचा चाललाय. आणि आता स्वयंपाकामध्ये दाखवू का तुम्हाला सकाळी काय बनवलं होतं? तुम्हाला माहितीच आहे मी काय बनवलं होतं. ज्वारीच्या भाकरी काय बनवल्या नाहीत बरं का. आणि रिशू पण जेवला नाही, तसाच झोपलाय. आणि मी तर काय रानातच होती, तुम्हाला माहिती आहे. तर आता हे चार वाजता सकाळी झाकलेले चार वाजता उघडते बघा. ह्या का चार वाजल्यात आता. आणि कारलं आपलं मस्तपैकी कारलं हे चांगलं भरून कारलं केलेलं आहे बघा. तुम्हाला सांगितलंच होतं काय काय टाकलंय ह्याच्यात. मस्त शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि अजून काय त्यात अजून हा त्याचा मसाला, ते ह्याचा काय म्हणतात ते लोणच्याचा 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 उरलेला मसाला. हे बघा असा. होय हो, चल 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 चल. हाय चहा गेलती की हे काय मस्त पैकी या सगळ्यांनी चहा प्यायला गाड्या. हा तर ह्या ऋषीला वाढले जेवायला. बास करे अगं अजून देऊ
हम्म. नाही बास, नाही बास.
टिफिन आण ना तुझा टिफिन पण पॅक करू ना. अरे टिफिन पण कर ना पॅक मग लगेच संगच. सकाळी झाकून ठेवलेलं तसंच तसं. हे बघा आता मी संध्याकाळी जेवल. कारल्या संग तूप लावायचंय का रोट्यांना? तूप तूप लावायचं नको ना? हा, कारण कारले संग तुपाच्या चपात्या चांगल्या लागत नाहीत, तुपाच्या रोट्या. तर ह्या का असं जेवण मस्तपैकी दिलंय. आणि हे कारल्याची भाजी. टिफिन पण आला बघा, त्याचा टिफिन पॅक करते ना तर रिशीचा. सकाळी सगळं काम करून जावं लागतंय. जेवण कर, चल बस. मंदिरात ठेवा पहिलं, मंदिरात ठेव पहिलं बाबा, तिथून सुरुवात आहे आपली. गवा गवा. आणि आपल्या रोट्या पॅक करत आहेत. हा कारलं बघा किती द्यायचं, अजून पण कोण असेल ना खायला. बस बघ, बस का बस. मस्त शिजले की हे. हा ठेव मंदिरात, हे मंदिराचं ठेवतोय भोग बर का त्यो. हा का पायात लय भारी पडतो बघ. चला, ह्या तुझा टिफन आणि ह्या रोट्या.
मच्छा.
हा चहा सुद्धा देते की बाबा, चहा असं काय, चहा शिवाय काय. ह्या रोट्यांना घे लावायचं आणि ह्यात भरायचं, असं करायचं काय.
ना घेना लगाऊं मैं.
तूप नको लावायला. धर मिरची, मिरची राहिली एक, एक नाही दोन राहिलेत. धर बाबा, मिरचीचा लय लाड आहे त्याला. अयो चालले आता रिशूचं जेवण मस्त संध्याकाळचं. आणि छान झालंय
एकच नंबर कांदा.
कारलं ना, नमक बिमक चांगलं आहे का बरोबर?
हम्म.
हा कधी परफेक्ट आहे.
हम्म.
अरे वा, चांगलं झालंय म्हणतोय. मस्त चहा पण लय वेळ झाला उकळतोय आता. ऋषीला जेवायला वाढलं मी. चला आता चहा कुठे रे सांडशी? सांडशी हा सांडशी तर तिथं समोर ठेवली आहे. सकाळी झाडून काढत होते ना, ते हातात घेऊन गेले, सरळ तिकडेच ठेवले बाबा. हा दे. चाललंय ऋषीचं जेवण.
मी ना दाखवते तुम्हाला. पहिलं चहा देते, नाही तर हे ना तलपीच आहे, लई तलपीच आहे ऋषी. ऋषीला चहा द्या पहिला, नाही तर तुमच्या संग हायच तलपीचा.
एवढा तलपीचा नाहीये.
आता पहिला तू काय म्हणला, जेवण दिलं तर म्हणला चहा दे मम्मी चहा, तर तू चहा घे बाबा पहिला.
मी घरीच पितो फक्त.
घरीच पितोय फक्त म्हणा. का कॅन्टीन मध्ये नाही का पित कंपनीमध्ये?
नाही.
मी पण घेतला बाया चहा. आपण रिशू चेंज करावं लागल. तो मला दे, तो मला दे कप.
हं?
अरे लय होतोय मग घेऊन,
मग राहणं.
ते जास्त नाहीये. हे बघा मी पण घेतलं, पण लय घेतलं, जरा जास्तच घेतला. चला तर अशा प्रकारे ऋषीचं जेवण चाललेलं आहे. हम्म आणि बोलव की जेवाय सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
का विसरला होता? सॉरी म्हण.
सॉरी.
<laughs> सॉरी. तर चला आता मस्त होय की ऋषी विसरला होता म्हणतोय. अयो लय पाय दुखत्यात हो, काय सांगायचं पायाचं. आपण पायाकडे लक्ष दिलं की काय खरं नाही. हे बघा आपला आपला युनिफॉर्म सुकतोय बरं का तिकडं. हा परत उद्यासाठी आपल्याला उद्याची तयारी, उद्याची तयारी आजच करायची. हा का आज एवढं आणलं बघा, काय थोडं आणलं का सांगा बरं. हम्म त्याला तेवढं तीन दिवसाचं ते, तीन दिवसाचं, आणि हे आज चौथ्या दिवसाचं हे उघडलं सोडलंच नव्हतं, त्यातून फक्त पाट काढला होता. तर आजचं हे आहे बघा पाण्याच्या बाटल्या, काय सांगायचं, संसार संगच असतोय आपला सगळा. हे बघा आता हे परत उद्या सकाळसाठी आपली तयारी करायसाठी हे ना. हे बघा काय थोडं आणलं का, सहा सात पाट्या केल्या असल्या. हो का असल्या, हो का नाहीये गोळा कर दिवसभर रानात येड्यागत गोळा करत असते मी. हा झालं का नाही एवढं? आणि आता हे अजून तर असं असं करायचं छानपैकी. हा बघा, केलं तरच होतंय. मग हे काय आपली ओढणी सुद्धा सुकायला लागली. हा आल्या आल्या ना आंघोळ करून मस्तपैकी आणि झोपली जरा वेळ, लय कंटाळा येतो ना मग त्याच्यामुळं. ठीक आहे, तेवढंच झालं म्हणजे बरं. चला घ्या सगळ्यांनी काळजी. चाललंय रिशूचं पण मस्तपैकी जेवण है ना रिशू? चला, रानामध्ये तुम्हाला वेगळी वाटत असेल ना आणि घरात वेगळं वाटत असेल. हा पण पाय एक लय दुखायला लागले आज, काय माहिती का, पायावर वजन आले ना, कारण आहे ना लय दिवस झालं रानात नाही काय नाही, त्याच्यामुळं. आता रानात चालू केलंय ना, आता सगळं व्यवस्थित नीटनेटकं होईल बघा, रोज जायचं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा, है ना रिशू? भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करते रिशू.